दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. बुद्ध विहार समितीच्या वतीने अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली पूर्णा शहरातील सामाजिक कार्यकर्ते धम्म उपासक साहेबराव सोनवणे यांचा वाढदिवस बुद्ध विहार येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुका अध्यक्ष श्रीकांत हिवाळे सर, शामराव जोगदंड, चक्रवर्ती वाघमारे, मिलिंद कांबळे, दादाराव पंडित, चैतानंद वाघमारे, ॲडव्होकेट हिरानंद गायकवाड, उत्तम कापुरे, दादाराव अहिरे, राजीव ससाने, शिवाजी वेडे, विजय बगाटे, मोहन लोखंडे, गब्बर खिल्लारे, राहुल धबाले, अशोक कांबळे, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, पिंटू नवघरे आदींची उपस्थिती होती. तर वाढदिवसानिमित्त भंतेजींना फळ व चिवरदान करण्यात आले. कैलासवासी विठ्ठलराव मोरे मूकबधीर अस्थिव्यंग विद्यालय येथे विद्यार्थ्यांना फळ व वही पेनचे वाटप करण्यात आले. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भंते पय्यावंश रिपाईचे ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, सार्वजनिक भीम व बुद्धगीत जयंतीचे अध्यक्ष उत्तम भैया खंदारे, तुकाराम ढगे, तलाठी दिलीप गोडबोले, विजय लिगायत, सरपंच सैनाजी माटे, विलासगिरी, इंजिनियर अमित गायकवाड, कैलाश खरे, अनिरुद्ध पुंडगे, शाहीर गौतम कांबळे, प्रकाश खरे, मिलिंद सोनकांबळे, इंजिनियर विजय खंडागळे, अमृत कराळे, गौतम ससाणे, अनिल अहिरे आदींची उपस्थिती होती. अनेक मान्यवरांनी साहेबराव सोनवणे यांच्या कार्याची उजळणी करत त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. तर साहेबराव सोनवणे यांनी सर्वांचे आभार मानले.
साहेबरावजी सोनवणे सामाजिक कार्यकर्ते यांचा पूर्णा शहरामध्ये वाढदिवस आपण आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा करत आहोत. साहेबराव सोनवणे यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे साहेबराव सोनवणे आमच्या तथागत लेझिम पार्टीमध्ये वयाच्या बालपणापासून ते तथागत लेझिम पार्टीमध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि खेड्यापाड्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी जयंतीवर अन्याय अत्याचार होत होते त्या त्या ठिकाणी त्यांना न्याय देण्याचं काम आमच्यासोबत त्यांनी खांद्याला खांदा लावून केलेलं आहे. साहेबराव सोनवणेबद्दल सांगायचं म्हणजे जवळपास मी त्यांना 8-10 वर्षापासून विहारामध्ये पाहत आहे. प्रामाणिकपणे कुठलंही सेवा असो, कुठलंही काम असो, बंदीजीनच नाही नव्हे तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी जरी सांगितलं तरी ते पुढाकार घेऊन ते कार्य करत असतात. त्यांनी कधीच पदाची लालसा बाळगली नाही. पद असो नसो, जयंती असेल, धम्मपरिषद असेल, नामविस्तार कार्यक्रम असेल, संविधान गौरव सोहळा असेल, त्यांना कुठलंही काम सांगितलं तर ते आपल्या नेटानं करत असतात. आणि साहेबराव सोनवणे यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे साहेबराव सोनवणे माझ्या तथागत लेझिम पार्टीमध्ये तर होतेच, परंतु आम्ही मैत्रीपूर्ण राजकारणामध्ये मैत्रीपूर्ण एकमेकांच्या विरोधामध्ये इलेक्शन लढलं, पण कधीच देश भावनेची त्यांच्याकडून असं काही दिसलेलं नाही. चांगल्या मैत्रीपूर्ण वातावरणामध्ये आम्ही राजकारणामध्ये एकमेकांच्या विरोधात जरी असलं तरी चांगल्या पद्धतीनं त्यांनी राजकारण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि समाजाबद्दल सांगायचं म्हणजे त्यांना कुठलाही कार्यक्रम, हे तर आपले सामाजिक कार्यक्रम झाले, धार्मिक कार्यक्रम झाले, गावा गल्लीमध्ये एखाद्या इच्छा इथं वाढदिवस असेल, कुठला लग्नचा कार्यक्रम असेल, पुण्यतिथीचा कार्यक्रम असेल, अशाही कार्यक्रमामध्ये ते हिरिरीने भाग घेत असतात. त्यांच्या हातून अशीच समाजाची सेवा घडो हीच तथागत चरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांना पुन्हा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि ते
तर आज साहेबराव सोनवणे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला, काय सांगाल?
तर आदरणीय साहेबरावजी सोनवणे सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करणारं पूर्णा शहरामधील एक युवा उमद व्यक्तिमत्व म्हणून आपण सर्वजण त्यांच्याकडं मोठ्या आदरानं पाहत असतो. एक फार मोठी मित्रपरिवाराची समृद्ध पार्श्वभूमी लाभलेले साहेबरावजी सोनवणे आजच्या या मंगलप्रसंगी त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना आयु, आरोग्य, बल, वैभव, धनसंपदा प्राप्त हो, पौर्णिमेच्या शीतल चंद्रमाप्रमाणे त्यांचं आयुष्य प्रकाशमान हो, अशा प्रकारची मनोकामना व्यक्त करून पुनश्च एकदा त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आदरणीय सामाजिक कार्यकर्ते साहेबरावजी सोनवणे यांचा जन्मदिवस डॉक्टर आंबेडकर चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हार अर्पण करून साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्तानं आमचे आदरणीय उपनगराध्यक्ष तथा गटनेते आदरणीय उत्तम भैया खंदारे उपस्थित आहेत, सर्व मित्रमंडळ उपस्थित आहे. त्यांच्या साहेबराव सोनवणे यांच्या भावी आयुष्यासाठी अनंत अनंत आशीर्वाद आणि अनंत अनंत मैत्रीचा भाव व्यक्त करत असताना एवढंच सांगतो की एक चांगल्या पद्धतीचा हसून खेळून एक सर्वसामान्य सारखं राहून ते एक समाजामध्ये चांगल्या प्रकारचं काम करण्याचा वेळोवेळी प्रयत्न करत असतात. धम्मपरिषद असू द्या की मग कधी पूर्णा शहरातली सार्वजनिक जयंती असू द्या, तर त्याच्यामध्ये ते प्रामुख्याने पुढाकार घेतात आणि एक चांगल्या पद्धतीचं ते कार्य करण्याचं एक काम आपल्या हातून ते करत असतात. मी 2023 मध्ये पूर्णा शहरानंच मला जयंती मंडळाचा अध्यक्ष केलं होतं, त्या दरम्यान सुद्धा ते उपाध्यक्ष जयंती मंडळामध्ये होते. असं सर्वच आमच्या मंडळातल्या सर्वच कार्यकर्त्यांच्या संगनमतानं आम्ही पूर्ण शहरामध्ये स्वर्गरथ आणला, तर त्याच्यामध्ये सुद्धा यांचा एक चांगल्या प्रकारचा वाटा त्यावेळेस तन मन धनाने होता आणि अनेक अशा पूर्ण शहरामध्ये होत असलेल्या चांगल्या कामामध्ये यांचा सुद्धा एक चांगल्या प्रकारचा सहभाग असतो आणि अनेक असे कार्यकर्ते पूर्ण शहरामध्ये आहेत. निश्चितच हे सर्व जे काही त्यांनी छोटे मोठे कुशल कर्म आजपर्यंत संपादित केले त्या सर्व सर्व पुण्यानुभाव बलानं त्यांचं भावी आयुष्य अतिशय उन्नतीचं, यशाचं, सुखाचं जावं अशाच प्रकारची मंगलकामना व्यक्त करत त्यांच्या हातून चांगले चांगले मोठे दर्जेदार एक कार्य घडत जावं अशीच एक सदचेतना या निमित्ताने व्यक्त करतो. परत एकदा आदरणीय साहेबरावजी सोनवणे यांना जन्मदिवसाच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आपला बुद्धविहार वाढदिवस साजरा करण्यात आला, काय सांगाल?
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज माझा वाढदिवस साजरा करत, माझ्या वाढदिवसाच्या अनुषंगाने मी आज मुकबधीर शाळा येथील विद्यार्थ्यांना पेन, वही आणि फळ वाटप असा माझा संकल्प आहे. तसेच आज आमचे मार्गदर्शक उपगुप्त महास्थवीर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सानिध्यात राहून आज माझा वाढदिवस आमचे हिवाळे सर, दिलीपदादा गायकवाड, बगाटे दादा, अशोकरावजी कांबळे, शामरावजी दोदन, राहुल धबाले, थोरात सर, महानंदन गायकवाड आता सर्वजणांच्या उपस्थित माझा वाढदिवस साजरा झाला. मला फार आनंद आहे व मित्रपरिवार यांचे मी फार आभारी आहे.